गोवंश तस्करीचा डाव उधळून लावत अकोला पोलिसांनी एका आरोपीला फिल्मी स्टाईलने अटक केली. 250 किलोमीटरचा पाठलाग, जीवघेणा हल्ला आणि शेवटी ट्रक आडवा करून आरोपीला पकडण्यात आले. आणखी तिघे आरोपी फरार आहेत. गोवंश तस्करीसाठी इनोव्हा वाहनातून निघालेल्या आरोपींचा थरारक पाठलाग अखेर अकोल्यात संपला. ही धडक कारवाई जळगाव येथील LCB पोलिसांच्या माहितीवरून सुरू झाली. मुक्ताईनगर येथून सुटलेली इनोव्हा कार गोवंश तस्करीसाठी वापरण्यात येत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी कारचा पाठलाग सुरू केला. या पाठलागात आरोपींनी थेट जळगाव येथील LCB police निरीक्षकावरच गाडी चढवण्याचा प्रयत्न करून पळ काढला. हे प्रकरण अत्यंत गंभीर असल्याने अकोला पोलिसांना तात्काळ सतर्क करण्यात आले. अकोल्यातील जुन्या शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन लेव्हरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक करणकार व त्यांच्या पथकाने मध्यरात्री रिधोरा पॉइंटवर ट्रक आडवा करून वाहन अडवले. या कारवाईत इनोव्हा गाडी, गोवंश जातीचा एक बैल, धारदार शस्त्रासह अरबाज खान राहणार अकोट फैल या प्रमुख आरोपीला अटक करण्यात आली. आरोपीला कायदेशीर प्रक्रिया करून मुक्ताईनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस कारवाई दरम्यान इतर 3 आरोपी घटनास्थळावरून फरार झाले आहेत. त्यांच्या शोधासाठी वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकण्यात येत आहेत. हे प्रकरण फक्त गोवंश तस्करी पुरते मर्यादित नसून आता पोलिसांवरही थेट हल्ल्याच्या स्वरूपात बघावे लागले. पोलिसांवर हल्ला करत पळ काढण्याचा प्रयत्न म्हणजेच कायद्याला थेट आव्हान देण्यासारखं आहे. हे प्रकरण केवळ गुन्हेगारी नव्हे तर कायद्याच्या रक्षणावरील विश्वासाला हादरा देणारे आहे. अकोला पोलिसांनी वेळेत आणि प्रभावी कारवाई करत आरोपीला अटक करून समाजाला दिलासा दिला आहे. पण उर्वरित आरोपींच्या अटकेपर्यंत ही लढाई संपलेली नाही.